कालवण दोन तीन भाकरी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर मस्त आहे सकाळवर का आज. आज आहे इकडचा शेवटचा दिवस आमचा. आज जायचं आहे आम्हाला, आज जायचं आहे मुंबईला. मम्मीने इथं पोहे बनवलेत, या पोहे खायला गरम गरम छान वाफ आलेले पोहे आहेत, गरम गरम खायचे. आणि आता मला आवरायचे बॅग वगैरे.
बोल त्यांना, त्यांना बोलवतो.
अ हा दादा, दादा या, आवरायचे. बॅग वगैरे भरून झालेली आहे माझी. तर बॅग झाली भरून, आवरायचे. आणि आता ते पण निघतात. रात्रीच रात्रीच येणार होते, पण रात्री तिकडं पाऊस होता जास्त आणि त्याच्यामुळे गाड्याच नव्हत्या आणि रिक्षावाला येत नव्हता. आणि मग संध्याकाळी सातची गाडी, ती पण पावसामुळे येते का नाही हे एक होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं की नका आपलं अपदा करण्यापेक्षा सकाळीच या. मग आता सकाळ सकाळ ते बसलेत, आता भिगवणपर्यंत आलेले आहेत. आता आमचं रिझर्वेशन मी कालच काढलं आहे. सव्वा अकराची गाडी, आता वाजलेली आहेत नऊ. तर भिगवणपर्यंत आलेत, येईपर्यंत साडेनऊपर्यंत होतील. तर आवरायचं आहे आता, नाश्ता वगैरे करायचं आणि निघायचं. दहा दिवस कसे गेले कळलं पण नाही, आहे का नाही? पटापटाच आले, पटापटाच गेले.
चहा पिणार आहे का?
नाश्ता करा दादा. हो
टाकायचं का शेवटी?
चांगलं लागते की शेव शेव टाकायची दादा त्यात.
ट्रकवर बसून आहे वेता.
तिथं लोक त्याला जास्त पैसे देतात
तर आता
हा, आणि
पैसेसाठी आहे.
मिस्टर आलेले
याला
याचं उलट आहे.
वेदांत टपाव बस म्हणतो, टपाव.
आणि आम्ही बसलो इथं जेवायला,
एक नंबर हवा.
त्याला तसलं ट्रक ब्रेकमध्ये प्रवास केला
नाश्ता करतो.
हा, वरडा, वरडाचा प्रवास आवडतो.
एकदम मोकळा.
जाते नंतर दे.
हा कुठं ती आणू का जात त्याचं जाते नको ही इट हे बरं आहे की हे. तर आज पुजायची आहे चौकट, वरच्या मजल्याची चौकट पुजायची आहे. त्यासाठी आमची धावपळ, इकडं मला जायची धावपळ वेगळीच आणि तिकडं मला जायची तयारी वेगळीच आणि तिकडं हे पु चौकट पुजायची तयारी वेगळीच, म्हणजे सगळं धावपळ धावपळच चालली होती. धर काढ.
या दीदा बाय कधी आली? मी दीदीला बघितलंच नाही आणि मी म्हणते बाय दीदी का?
इथं थांब खाली. दीदी बरी का?
अरे ते काय म्हणतात बघ.
ते पूजा आधी पूजा पटापट.
बा पुढं पडशील इकडं हो.
तर चौकट पुजायची तयारी चाललेली आहे. मम्मी लावते इथं दिवा लावते, कारण आता चौकट पूजण्यासाठी मला तर वाटलं नव्हतं की आम्ही चौकट पूजायला असू म्हणून.
होय.
मला वाटलं लवकर जाऊ आम्ही आणि चौकट पूजायला काय भेटणार नाही आम्हाला. पण पहिली चौकट पूजायला, पहिल्या म्हणजे खालच्या दरवाजाची, खालच्या फ्लोअरची चौकट पूजायला मी नव्हते, पण योगायोगाने वरच्या वरची चौकट पूजायला मला भेटलं. आणि मला नव्हतं वाटलं की मला भेटेल म्हणून, पण भेटलं बाबा.
छोटी दोरी दो सलीम भाई, बारीक दोरी दो.
काय माहिती पुरतोय का नाही.
सगळा काढा.
सगळा काढा.
हा, पाणी लाव.
तर चौकट पूजण्यासाठी आम्ही सवासनी बायका जमलेलो आहेत. पाच जण, पाच जणी, पाच नाही तसं सहा सात जणी ज जमल्या होत्या. तर घरातल्याच झालत्या एवढ्या, बाहेरचं कोणी बोलवायची गरज पण नाही पडली, कारण मी होते, रोहिणी, मम्मी, वहिनी होत्या, त्यानंतर प्रतीक्षा आणि कामवाल्या दोघीजणी, म्हणजे जिथं ज्या घरा म्हणजे काम करणाऱ्या पण दोघीजणी बायका होत्या, तर त्या पण होत्या, त्यांना पण बोलवलेलं. तर इथं रोहिणी वर म्हणजे पूर्ण असे वरती होती, तर तेव्हा चौकटीला हात पण नव्हता पुरत. माझा तर नसताच पुरला, ती उंच आहे म्हणून तिचा तरी पुरतोय, पण माझा तर पुरलाच नसता हात.
मागणं का व्हिडिओ काढत होती काय माहिती.
हम्म?
असं चांगला होतं तर मागणं काढते व्हिडिओ.
हम्म.
पूर्ण काढायचा का?
चौकट दिसली पाहिजे. हा, इथं लांब, इथं थांब इथं.
तर इथं मी, वहिनी, मम्मीनी पूजले होतं. त्यानंतर प्रतीक्षा, रोहिणी, त्यानंतर त्या मावशी ज्या आहेत आजी, तर त्या पण पूजत होत्या. चौकट एक घराचा एक खूप महत्त्वाचा एक भाग असतो आणि चौकटीला आपण एक प्रकारे लक्ष्मी पण मानतो, त्याच्यामुळे तिचं पूजन केलं जातं. घर आपलं तयार होताना चौकट खूप महत्त्वाची असते. उंबरा, चौकट ही खूप महत्त्वाची असते. आपलं त्या घरापासूनच आपलं नाही का, प्रत्येक घराला चौकट असावी, प्रत्येक घराला उंबरा असावा किंवा असतोच. तर चौकटीचं, त्या उंबऱ्याचं महत्त्व खूप जास्त आहे. कोणी आपण जरी सवासणी वगैरे ठेवलं आणि सवासणी ठेवताना ती सवासणी जर घरात नसेल ना तर त्या चौकटीला कुंकू लावतात. मग चौकटीला कुंकू लावल्यानंतर ना ती चौकट एक सवासणीच आहे असं म्हणतात. किंवा आपण सवासणी जरी असल्या आणि त्याच्यामध्ये आपण कुंकू लावताना एक सवासणी जरी कमी पडली तरी आपण चुलीला किंवा मग चौकटीला कुंकू लावत असतो. तर पहिल्यापासूनच मम्मी हे असं करत आलेली आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे. बाकीचं जास्त काही मला माहीत नाही, पण आम्ही लहान असल्यापासून मम्मी जे करत आलेली आहे ते आम्ही फक्त तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर अजून चौकटीविषयी काही माहीत असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तर आता इथं आम्ही सगळेजण कुंकू वगैरे लावतोय. तर सात आठ जणी होत होत्या, त्याच्यामुळे नववी समीक्षाला बोलवलं आणि समीक्षाला पण चौकट पूजायला तिला पण सांगितलं. तर इथं आम्हाला आमची गाडी जायचं रिझर्वेशन आहे आजचं आणि तिथं आम्हाला लवकर जायचं पण आहे आणि एक प्रकारे इथं चौकट पण पुजायची, त्याच्यामुळं घाई केली की मी आहे तोपर्यंत चौकट वगैरे पूजून मग गे जाईल म्हणून. तर त्यासाठी ते पटपट आवरलं होतं चौकट पुजायचं, नाहीतर मग इथून अर्धं बांधकाम झाल्यानंतर मग ते चौकट वगैरे पुजतात, बरोबर. तर माझे मिस्टर पण आले होते त्या दिवशी आणि आम्हाला जायचं म्हणून ते पण आले होते आणि नारळ फोडायचा मान हा त्यांना दिला होता दादांनी.
नारळ फोडाय आणलाय ना वटीचं ते खोबरं ते आणलं की खोबरं नाही
बस. फोडा.
ते वटीचं आणू का
हा ते त्याच्यावर
त्याच्यावर त्याच्यावर ब्लॉकवर थांबा थांबा, ब्लॉकवर पाणी टाका थोडं.
हा थोडस
दुसरी बी आहे पण आणखी
तो धान्यात पाणी गेलं.
ताटातच लावलं सरळ.
सर बाजूला.
बस वरती टाका वरती.
काय वाजवा.
हम्म.
छान दिसतं ना हिरवं हिरवं.
पैसे ठेव खाली तिथं.
जरा हे पैसे ठेवा खाली.
कशात?
हम्म.
मोठी दक्षिणा ठेवा आता.
<laughs>
ठेवली की आता झाली.
हा, उचला बरं, फोड.
एकदा आपण
तर त्यांनी नारळ वगैरे फोडला आणि इथं मम्मी देत होते तोपर्यंत मी खाली गेले होते, कारण वटीचं सामान जे होतं ते उंबरठ्याला वरती बांधतात नाही का, चौकटीला वरती ते बांधण्यासाठी ते पदरामध्ये काहीतरी वटीचं सामान वगैरे बांधतात, तर ती वटीच नव्हती आणली, त्याच्यामुळं मग ती मला खालून जाऊन आणून आणावं लागली.
ठेव तिथं सगळं खात्री. ठेव म्हणजे थोडा नाही आणि ते अर्धा ठेव, ते अर्धा मोठा आणि ती घे घे हा, राहू दे. ते मिस्त्री फोड फोडतील तिथं. उचला बरं आणि चला खाली बरं.
कुंकू लावा जरा. आपण तर आपल्याला बी नाही लावलं स्वतः.
<laughs>
लावायचं होतं. अशीच गडबड होती बघ मरणाची, लय गाय असती, निवांत कुठलंच नाही. असं पाया पडत
की होय
चला.
आकीला उशीर झालाय म्हणून घाई चालली.
हा, नाहीतर ती आली
त्या दिवशी तसंच होतं, लय घाई.
होय,
रिजर्वेशन करून आली.
शरदला जायचं होतं, पाऊस येत होता, नुसती गाईच चाललेली.
मग दुपारचं नव्हतं ना एस टी?
ते खालचं एक
हाय हाय.
होय, दुपारी नव्हती एस टी.
नव्हते नव्हते सव्वा नऊ आणि सव्वा अकरा.
हा
हो,
दिदूला नाही कुंकू, कुणाला नाही कुंकू कपाळाला.
कोणच नाही लावलं.
टाका.
माझं मला लावलं होतं बाबा.
ये वय तिकडं.
राहू दे.
बस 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 बस, वरती बांधायचं ते.
जा खाली.
खाली नारळ ठेवलाय ते एक. ते बांधतात चालेल का?
जा, चला चला, हळूहळू खाली आता. चला खाली हो.
खालीच टाकून देते, ठीक आहे, दिली टाकून.
तिकडं वहिनींनी सगळ्यांना हळदी कुंकू लावून वगैरे घेतलं. त्यानंतर ते वटी वगैरे त्या ह्याच्यामध्ये बांधलं होतं एका कपड्यामध्ये, पिसामध्ये, तर ते वरती भैया बांधत होता. तर माझा असा अंदाज आहे, चौकट म्हणजे एक प्रकारे लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीची आपण वटी भरतो, तर ती वटी आपण तर वरती बांधतो. एक प्रकारे लक्ष्मीची पूजा केली आत्ताच, तर ती वटी आपण तिथं बांधतोय, तर त्यासाठी ती बांधत असेल मला असं वाटतं. दुसरं कारण काय मला माहीत नाही, जे मला वाटतंय ते मी सांगते तुम्हाला. तर आता ते बांधून झालेले आहे. तर आम्हाला जायचं होतं, त्याच्यामुळे घाईत घाई गडबडत गडबडत हे सगळं झालं. तर आता झालंय आता चौकट पूजन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.